शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आकाश रूममध्ये असताना त्याला भूमीची खूप आठवण येत असते. समोर भूमीच्या फोटोवरून हात फिरवत त्याच्या डोळ्यात आता पाणी येत असतं. त्याला खूपच वाईट वाटत असतं. भूमीबरोबरच्या सगळ्या आठवणी त्याच्या डोळ्यासमोरून जात असतात. तो दोघांचंही कपाट उघडतो तर त्या कपाटामध्ये भूमी महाजन नावाची पाटी असते आणि आकाशचं ठेवलेलं दप्तर असतं आणि त्या दप्तरामध्ये आकाशच्या आणि भूमीच्या खूप जुन्या आठवणी असतात. नंतर जेव्हा भूमीचा चेहरा पडलेला असतो ती स्माइलीवाला बॉल घेऊन म्हणते की माझी स्माईल परत आली. तो क्षण त्याला आठवतो आणि त्यानंतर ते पाहून तो रडू लागतो. आता आकाशला तसं पाहून आजीलाही वाईट वाटू लागतं. आजी म्हणते की काय अवस्था झाली आहे माझ्या नातवाची, माझा नातू हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय, याला या सगळ्यातून कसं बाहेर काढायचं खरंच मला कळत नाही. मी ह्याच्याशी बोलेन पण याला या शब्दांनी धीर मिळेल की नाही माहीत नाही. देवी देवी योगेश्वरी मला बळ दे असं ती म्हणत असते. त्यानंतर आता ती आकाशजवळ जाते तर आकाश हा त्याच्या शाळेचा युनिफॉर्म घालून खाली बसलेला असतो. ती विचारते की आकाश बाळा हे काय करतोयस तू? तेव्हा आकाश म्हणतो की आजी मी माझा शाळेचा युनिफॉर्म घालून बसलेलो आहे. भूमीबरोबर जसं आम्ही शाळा शाळा खेळायचो ना ते सगळे दिवस मला आठवले ग. खरं तर ते दिवस सोन्याचे दिवस होते. ते दिवस आता बंदच होऊ नये असं वाटतंय मला. त्या दिवसांमध्ये भूमी माझी माझ्यासोबत होती आणि आता ती माझ्याबरोबर नाही, म्हणून मला तेच दिवस खूप गोड वाटतायत ग. आता भूमी नाही तर मला काहीच बरं वाटत नाही असं सगळं म्हणून तो रडत असतो. त्यानंतर इथे आता पौर्णिमा ही आकाशने मार खाल्लेल्याचा म्हणजेच भूमीने कानाखाली वाजवलेल्याचा व्हिडिओ हा रागिनीला दाखवत असते. रागिनी तो व्हिडिओ बघते आणि म्हणते की वा वा खरंच खूप मजा आली. अभिजितही ते बघून हसत असतो. त्यानंतर आता पौर्णिमाला लगेचच रागिनी म्हणते की एक नंबर काम केलंयस हा तू, म्हणजे कधी कधीच तुझा मेंदू हा ॲक्टिवेट होतो आणि चांगलं काम करतो म्हणायचं. तेव्हा मग ती म्हणते की सासूबाई हे काय बोलताय तुम्ही, कधीतरी माझी तारीफ करत जा ना, मी चांगलं काम केलंय आज. तेव्हा मग रागिनी म्हणते की हो गं, त्यात शंकाच नाही, तू चांगलंच काम केलेलं आहेस, पण या आकाशची अशी अवस्था होणार आहे ना की खरंच खूप मजा येणार. ही भूमी तर त्याला ओळखतच नाहीये. आकाश पूर्वी कसा वेडा होता, आता तो शहाणा झालाय. तेव्हा त्याला औषधांचा डोस देऊन आपण वेडं ठरवायचो, आता त्याला दारूमध्ये बुडवायचं म्हणजे कसं तो कोणत्याही प्रकारे स्वतःचा मेंदू चालवू शकणार नाही. आकाशला कोणत्याही प्रकारचे अधिकार आपल्याला द्यायचे नाहीत, मग आपल्यालाच या सगळ्याची सत्या सत्ता उपभोगायला मिळणार असं सगळं ती म्हणायला लागते. आणि आता आकाशला दारूमध्ये डुबवून आपण आपलं काम साध्य करून घ्यायचं, त्याला पूर्णपणे उद्ध्वस्त करायचं आणि त्याला कधीही मेमरी परत येता येणार नाही असंच करायचं असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता इथे आजी ही आकाशच्या बाजूला बसते आणि म्हणते की बाळा प्लीज असं करू नकोस ना तू, असं म्हणालास तर कसं चालेल, तुला माहीत आहे ना की देवी योगेश्वरी समोर मी किती नवस उपास तपास केले तुला बरं व्हावं म्हणून, मग तूच असा का बोलतोयस बाळा, असा का खसतोयस? तेव्हा मग तो म्हणतो की आजी तसं नाही, या सगळ्यामध्ये जेव्हा मी वेडसर वागायचो जेव्हा मी बरा नव्हतो तेव्हा माझी भूमी माझ्यासोबत होती, पण आता मी शहाणा झालोय तर माझी भूमी माझ्यासोबत नाही. ही कोणती किंमत आणि कोणती परीक्षा आहे जी देवी घेते? खरंच या सगळ्यामुळे मला खूप वाईट वाटतंय आणि मला माझ्या भूमीची खूप आठवण येत आहे. तेव्हा आता इथे आजीला तो मिठी मारतो आणि म्हणतो की आजी मला खरंच नको गं हे शहाणपण, जिथे भूमी नाही हे बघायला. तेव्हा मग आता आजी म्हणते की बाळा शांत हो, असं अजिबात बोलायचं नाही. देवीने तुला जे काही असं बरं केलंय ते कोणत्या तरी चांगल्या कामासाठीच केलेलं आहे ना बाळा. आणि हो मला सांग, जेव्हा तू असा वागायचास तेव्हा भूमीलाही यातना होतच असतील ना, भूमीलाही वाईट वाटतच असेल ना, पण तिने कधी असं दाखवलं का तुला? आणि तिने सहजरित्या कधी कसा तुला सांभाळ केला आहे माहिती आहे ना? कशी तुला जपवायची ती, कशी समजवायची? तेव्हा तुला गरज होती तेव्हा ती होती ना, मग आता भूमीलाच तुझी गरज आहे तर मग तू असा का वागत आहेस? भूमीला तुझी गरज आहे बाळा. देवीने तुमच्या बाबतीत जे काही केलंय हा चमत्कारच आहे. खरं तर जेव्हा तू तसा वागायचास तेव्हा तुझी भूमी तुझ्याबरोबर खंबीरपणे उभी होती आणि कौशल्याने तिने सगळे विषय हाताळले होते. पण आता आता भूमीची अशी अवस्था झाली आहे म्हटल्यावरती तुला व्यवस्थित असायला हवंच ना, भूमीसाठी तुला नीट राहिलं पाहिजे बाळा, असं सगळं ती म्हणत असते. त्याच वेळेला तो म्हणतो की आजी खरंच हे सगळं असं असेल का? म्हणते की भूमीने तुझ्यासाठी खूप काही सोसलंय बाळा आणि खूप काही खस्ता देखील खाल्ल्यात, पण तुला तिने बरं केलंय की नाही? तुमचं लग्न हे जगावेगळं होतंच असं तू मान्य करतोस, मग तुमचा संसार हा साध्या माणसांसारखा तरी नॉर्मल कसा राहील? त्यातही आव्हानं असतीलच ना. आणि भूमी माहिती आहे आव्हानांचा कसा सामना करायची, ती कोणत्याही प्रकारांच्या आव्हानांना डगमगायची नाही, हिमतीने तोंड द्यायची, प्रत्येक संकटाला कौशल्याने तोंड द्यायची, माहिती आहे ना तुला? तेव्हा मग तो म्हणतो की हो तू आजी बरोबर बोलत आहेस. आता आजी म्हणते की बाळा ही सगळी देवाचीच योजना आहे, देवीने ती बरी होती तेव्हा तुला असं ठेवलं होतं, आता तिची मेमरी गेली म्हटल्यावर देवीने तुझं शहाणपण परत आणलं. याचा अर्थ विचार कर बाळा की ही सगळी देवाचीच योजना आहे, तिच्या पुढे आपलं काहीही चालत नाही. काहीही झालं तरीही आपण हटायचं नाही मागे, कारण भूमीनेच तुला शिकवलंय ना प्रत्येक संकटाचा सामना करायचा आहे आणि तेही हुशारीने. तेव्हा तो म्हणतो की हो आजी तू हे सगळं अगदी बरोबर बोलत आहेस, भूमीनेच मला आत्मविश्वासाने लढायला शिकवलंय, आता याच आत्मविश्वासाने मी माझ्या भूमीला बरं करणार असा विचार आता तो करत असतो. नंतर कदम घरी आलेले असतात. रागिनी विचारते की काय झालं कदम, काय काम होतं? तेव्हा तो म्हणतो की रागिनी मॅडम महत्त्वाचे पेपर्स आहेत, त्याच्यावर आकाश सरांच्या सह्या हव्या होता म्हणून मी आलोय. आता हे ऐकल्यावरती तिला तर खूपच राग येतो. ती म्हणते की आकाश सरांच्या सह्या कशाला, आतापर्यंत मी आणि अभिजितच सह्या करत आलोय, मग हे नवीन काय काढलं तुम्ही? तेव्हा तो म्हणतो की काय आहे ना मॅडम, मला राजा सरांनी सांगितलं की हे सगळं आता आकाश सर नॉर्मल झालेले आहेत आणि त्यांच्या सह्या तुम्ही घेऊ शकता आणि आता त्यांच्या सह्याची अथॉरिटी देखील असेल असं देखील त्यांनी सांगितलं आणि ते आता बरे झालेत असंही त्यांनी सांगितलं, म्हणूनच मी त्यांच्या सह्या मागत आहे. तेव्हा मग आता हे ऐकल्यावरती रागिनीचा पारा चढतो. रागिनी आता म्हणते की नाही, आकाश सर आता सह्या करणार नाहीत, कारण त्यांची मानसिक स्थिती अजूनही चांगली नाही आहे. म्हणूनच जे काही होतं, जसं काही होतं तसंच कंपनीमध्ये चालेल. पुढे तुम्हाला जास्त काही बोलण्याची गरज नाही कदम. आता सह्या या मी आणि अभिजितच करणार आहोत, असं ती त्याला एक प्रकारे दम देते आणि त्यानंतर तो गप्प बसतो आणि ती फाईल घेऊन म्हणते की कोणीही काही म्हणेल पण आतापर्यंत ऑफिसमध्ये जसा कारभार चालू होता आमच्याबरोबर तसंच चालू राहील. त्यानंतर मग ती फाईल घेते आणि म्हणते की अभिजित, ही फाईल बघ, यातलं सगळं नीट वाचून घे. तितक्यातच मानसी आता निघालेली असते. मानसी पौर्णिमाला समोर बघते आणि म्हणते की पौर्णिमा जरा इकडे ये ना. ती म्हणते की मी ताईकडे हॉस्पिटलमध्ये चाललेली आहेस, तू पण तयार होऊन चल. तेव्हा पौर्णिमा म्हणते की कशाला, काय गरज आहे मी तिथे असण्याची, तशीही तू आहेस ना पुढे पुढे करायला, बाबा आणि प्रशांत पण असतीलच, मग जा. तेव्हा मानसी म्हणते की अगं ताईने तुझ्यासाठी काय काय केलं हे तू विसरली आहेस का, जरा हळू बोल, सगळ्यांना ऐकवतेस का. तेव्हा मग आता पौर्णिमा म्हणते की खरं तर त्या ताईला विचार तुझ्या की तुला तिला मी इथे तिथे असलेली चालणार आहे का, मगच मी तिकडे येते, असं सगळं ती म्हणते. त्यानंतर मानसी म्हणते की अगं जरा हळू बोल ना, कशाला अजून ओरडून बोलते आहेस. त्यानंतर त्या दोघींचं ते बोलणं चालू असताना रागिनी तिथे जाते. मग आकाश रडतच म्हणतो की तसं नाही गं आजी, बघ ना भूमीला आमचं प्रेम नातं काहीही आठवत नाही, मी कसं करू मला खरंच कळत नाही आहे. तेव्हा आजी म्हणते की असू देत ना, नको आठवू देत तिला तुमचं प्रेम आणि नातं, काय फरक पडतो, तुमचं प्रेम आणि नातं हे नवीन निर्माण कर. बघ हा मोबाईल आहे, हा जर बॅटरी खराब झाली किंवा बंद पडला तर तू काय करतोस. तेव्हा मग तो म्हणतो की ह्याला मी रिचार्ज करतो किंवा मग बॅटरी लावतो, चार्जर लावतो. तेव्हा ती म्हणते की हो, मग तुमच्या नात्याचंही तसंच आहे, जर तुमचं प्रेम आणि नातं हे बंद पडलंय तर तू त्याच्यावर प्रेमाचा नवीन रिचार्ज मार ना. भूमीला आत्ताचा तू आठवत नाहीयेस किंवा अगोदरचाही आठवत नाहीस, मग एक काम कर ना, भूमीला तू आता नव्याने प्रेमात पाड तुझ्या, तू भूमीला नवन नवीन सादर कर स्वतःला, भूमीला दाखवून दे की हा आकाशही आहे ज्याच्यावरती प्रेम करायची. आणि जर भूमी त्या आकाशवर प्रेम करत असेल तर ती या आकाशवर पण प्रेम तर करणारच ना. काही झालं तरीही भूमीसमोर तू डगमगायचं नाही, तिच्यासमोर तू आव्हानात्मक राहायचं आणि त्यानंतर मगच ती तुला आवडू लागेल आणि तिला तू आवडू लागशील. खरं तर बघायला गेलं तर या सगळ्या गोष्टी खूप सोप्या आहेत, तुला सगळी नव्याने सुरुवात करावी लागेल. आता तिची पाटी कोरी आहे, त्या पाटीवरच तुला रंग मारावे लागतील, त्याशिवाय तुला कळणार नाही की ती तुझ्यावर किती प्रेम करते ते. आणि बाळा, हे सगळं तू करू शकतोस, मला माहीत आहे. हे तुझ्यासमोर एक नवीन आव्हान आहे, पण याचाही तू सामना करशील. तुझे बाबा नेहमी म्हणायचे सहा वर्षापूर्वी की माझा आकाश खूप हुशार आहे, तो कुठलीही गोष्ट हातात घेतली तर ती जिद्दीने पूर्ण करतोच, असा विश्वास तुझ्या बाबांवर तुझा होता, तसाच तुझ्या बाबांचाही तुझ्यावर. तेव्हा मग तो म्हणतो की आजी, बाबांचा माझ्यावर खूप विश्वास होता ना गं. तेव्हा मग ती म्हणते की हो रे बाळा, तुझ्या बाबांचा जितका तुझ्यावर विश्वास होता ना तितकाच माझा तुझ्यावर त्याच्यापेक्षा जास्त विश्वास आहे. म्हणून मला माहीत आहे की काही झालं तरीही तू भूमीच्या बाबतीत हरणार नाहीस, तुला जिंकायचंच आहे तिच्या बाबतीत. तेव्हा हे ऐकून आकाशला खूप बरं वाटतं. आकाश म्हणतो की आजी, तू मला आता जे काही सांगितलंस ना ते ऐकून मला खरंच खूप बळ आलंय गं. तेव्हा आजी म्हणते की हो, मुळात माझा आकाश आहेच हुशार, तो कधीही हरणार नाही, तो आता नवीन जिद्दीने उभा राहणार आहे हे मला माहीत आहे. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की आजी, तुला खरंच वाटतं असं सगळं होईल आणि असं सगळं घडणार आहे? तेव्हा आजी म्हणते की हो, घडणारच आहे तसं, म्हणूनच तर देवाने तुझ्यासमोर असा प्रश्न आणि असा प्रसंग उभा केलेला आहे ज्याच्यातून तुला जिद्दीने उभं राहिलंच पाहिजे आणि भूमीसमोर तुला स्वतःचं प्रेम मांडलंच पाहिजे. नव्याने तिला तुझ्या प्रेमात पाड आणि नवीन आकाश तिच्यासमोर येऊ दे, असं सगळं आता इथे आजी म्हणायला लागते. आणि त्यानंतर आकाश खूप खुश होतो आणि आजीला मिठी मारतो आणि आजी म्हणते की बाळा, माझ्या बाळा, असाच आनंदी राहा. तेव्हा मग आकाश म्हणतो की आजी लव यू, खरंच तुम्हाला जे काही सांगितलंय त्याच्यामुळे मी खूप खुश आहे. आता आजीला तो म्हणतो की चल मी निघतो. आजी म्हणते की अरे कुठे चाललास? आकाश म्हणतो की अगं हॉस्पिटलमध्ये जायला हवंय ना, भूमीला आज डिस्चार्ज मिळतोय, नवरा म्हणून मला सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट कराव्या लागतील. तेव्हा आजी म्हणते की बाळा युनिफॉर्म चेंज करून जा, नाहीतर मग सगळे बघतील तुझ्याकडे. तेव्हा तो म्हणतो की हो चालेल. आणि त्यानंतर मग आकाश म्हणतो की आजी आज तुझ्यामुळे मला पुन्हा नवीन जगण्याची उमेद मिळाली. आणि तो तिला पप्पी घेतो आणि म्हणतो की आजी खरंच खूप thank you, love you आजी. तेव्हा आजी म्हणते की बाळा, माझ्या बाळा, असाच नेहमी आनंदी राहा आणि असाच खुश राहा. ते तो म्हणतो की हो, तू म्हणालीस ना तुझ्या सल्ल्यानुसार आता मी वागणार आहे, तू जे म्हणालीस ते सगळं मी लक्षात ठेवलंय आणि तसाच मी वागणार. आजीला ती आजी त्याला म्हणते की बाळा आनंदी राहा आणि तू जिंकणार आहेस हे माहिती आहे मला, असं म्हणून आता आजी ही त्याला उभं करण्यात यशस्वी होते. पुढच्या भागामध्ये आता सही करत असताना आकाश येतो आणि म्हणतो की हे सगळं काय आहे आत्या? अगं तू या अभिजितला साईन करण्याची अथॉरिटी का दिलीस? आणि साईन तर तू करतेस ना किंवा मी, मग ह्या अथॉरिटी याच्याकडे कशा गेल्यात? हे म्हटल्यावरती आता चांगलाच त्या त्याचा बँड वाजलेला असतो आणि तो रागाने आकाश त्याच्याकडे बघत असतो. तर इथे भूमी डिस्चार्ज मिळत असताना मानसीला विचारते की गेल्या वर्षभरात नेमकं काय झालेलं आहे, नेमकी कुठली परिस्थिती आली आपल्यावर आणि तुम्ही सगळं कसं निभावून नेलं? तेव्हा प्रशांत काहीतरी बोलायला जाणार तितक्यातच मानसी त्याला थांबवते आणि मानसीला ती म्हणते की काय प्रशांत बोलतोय तर बोलू देत ना त्याला, का थांबवलेस तू? बरं तुला माहिती आहे ना, मग तू सांग मनू नेमकं काय आहे ते, असं विचारल्यावर ती आता मानसी पण गप्प होते. त्याच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.